भरवस्तीतील अवैध गॅस रिफिलिंगवर जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या विशेष पथकाने धडक कारवाई केली आहे. Kolhapur शहरासह जिल्हाभरात एकाच वेळी छापे टाकण्यात आले असून या कारवाईत अंदाजे 2 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. कागल, राजारामपुरी, लक्ष्मीपुरी, जुना राजवाडा, रंकाळा आणि शाहूपुरी या ठिकाणी ही कारवाई झाली. कागलमधील सनगर गल्ली परिसरात सुधाकर पांडुरंग सनगर यांच्या ठिकाणी झालेल्या कारवाईत 17 सिलेंडर टाक्या, इलेक्ट्रिक वजन काटा असा 40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन इलेक्ट्रिक मोटारी, वजन काटा आणि चार सिलेंडरसह 35,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. लक्ष्मीपुरीतील रिलायन्स मॉलच्या पाठीमागे संजय ईश्वर बिसुरे या आरोपीकडून दोन सिलेंडर, इलेक्ट्रिक वजन काटा, इलेक्ट्रिक मोटार आणि रोख रक्कम असा 25,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. जुना राजवाडा परिसरात विशाल अर्जुन लोखंडे याच्याकडून सात सिलेंडर, इलेक्ट्रिक मोटार आणि वजन काटा असा एकूण 37,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तर रंकाळा आणि शाहूपुरी भागात मिळून जवळपास 60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींवर गुन्हे दाखल करण्यात आले. या सर्व कारवायांमधून सहा जणांवर गुन्हे दाखल झाले असून कारवाईनंतर नागरिकांमध्ये एसपींच्या विशेष पथकाने अवैध गॅस रिफिलिंगचा जीवघेणा धंदा थांबवला अशी सर्वत्र चर्चा सुरू आहे.